हॅलो, तुम्ही म्हणाल व्हिडिओ कुठे गेले, यांचे व्हिडिओ काय नाहीत? पुस्तक वाचत बसले होते. यश तुमच्या हातात. छान आहे, खूप माझ्या आवडीचा लेखक आहे हा शिव खेरा. एक त्यांचं एक वाक्य खूप आवडतं मला. म्हणजे मला जेव्हा जेव्हा वाटेल ना तेव्हा तेव्हा मी म्हणजे असं काहीतरी बाबा गायडन्स हवा असं काही वाटत असेल तेव्हा मग मी अशी पुस्तकं हाताळत असते की शिकाय जगणं जगायचं कसं हे शिकायला, म्हणजे हे शिकवणारे पुस्तकं मला नेहमीच जवळची वाटतात. आता ह्या पुस्तकात त्यांचं शिव खेरांचं मत काय की विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करत जातात. खूप सुंदर पुस्तक आहे, संग्रही असावं असं आहे. आणि मी कॉलेजला असल्यापासून त्याच्या त्याची अगदी फॅन आहे. एक स्वेट मार्डन म्हणून लेखक होते, तर त्यांचं एक हिंदीमध्ये त्यांचंही छान असायचं लिखाण. त्यांचं एक छान होतं पुस्तक, कोणीतरी नेलं ते तिकडंच गेलं, ते काही मला परत आलं नाही. पण सुंदर होतं ते पुस्तक स्वेट मार्डन. त्यांचेही पुस्तकं छान आहेत, म्हणजे जे मी एक दोन वाचली ती छान आहेत. तर आज वाचन याच्यावर बोलूया आपण, चालेल ना हा विषय? योगायोगानं म्हणजे काय झालं, पाय थोडासा सुजला होता, त्यामुळं उठा काय जास्त धावपळीचं काम न करता जागेवर बसून कमी हालचालीची कामं म्हणून पुस्तकांना हात गेला, बाकी काही नाही. तर वाचन फार आवड आवडीची गोष्ट, म्हणजे वाचनाची खरं आवड लहानपणा लहानपणापासून कशी लागली, गोष्टी ऐकणं, गोष्टी वाचणं आणि गोष्टीबद्दल फार आत्मीयता, म्हणजे इतकं आवडायचं की कीर्तन चुकवायचे नाही, की पेंगत ऐकत असेल I don't know, but गोष्ट ऐकायची. मग ते कीर्तनात खूप गोष्टी असतात असं सांगितलं होतं मला. मग मी कीर्तन अजून ऐकते का त्याच्यात काहीतरी शिकवतात, मग ती गोडी लागत गेली की जगायचं कसं ते सांगतात. मग कीर्तन ऐक, मग ते मग मग गोष्टीची पुस्तकं. आमचा एक मामा होता, त्याला फार म्हणजे आहे अजून <laughs> मामा आमचा, मग त्याला ते पुस्तकं तेव्हा ती यायची चंपक वगैरे गोष्ट, चांदोबा, मग त्यातल्या गोष्टी वाच. पुस्तक मराठीचं पुस्तक आणि हिंदीचं पुस्तक तर सोडायचंच नाही. ते आलं की पहिल्या तीन चार दिवसात <clears throat> सगळं <coughs> पुस्तक सॉरी पुस्तक सगळं क्लीन वाचून व्हायचं. इतकी गोष्टींची आवड. म्हणजे पण वाचनाने माणूस खरंच घडतो. वाचाल तर वाचाल, पण आत्ता ह्या काळातल्या पिढीनं का वाचावं, का वाचावं? टिपिकल वाचन करावं, वाचन गरजेचंच आहे. पण जमाना बदलला आहे. म्हणजे मला म्हणायचं आहे असं की ते चुकीचं आहे वाचनाचं हे कधीच नाही, शंभर टक्के नाही. पण पूर्वी टंकलेखन असायचे, ते पा पक्षाच्या पा प ते ते पंखानं वगैरे लिखाण करायचे. आता तर तसं ऑब्व्हियसली करणार नाही आहे ना आपण. स तसंच आत्ताचा काळ बदलला आहे, तर ऑनलाईन बुक्स अवेलेबल आहेत. फक्त त्या मुलांनी ते ऑडिओ वाईज पण असतात, तर तेही त्यांनी ऐकलं पाहिजे. ती गोडी लावण्याचं काम आपण करायला नक्कीच हवं. की अगदी ज्ञानेश्वरी गीताध्यायापासून सुद्धा. आता बाकी धर्मांचे मी काही म्हणजे मी सर्च केलं नाही, सो मी काही सांगू शकत नाही आहे, तर तेही मिळू शकत असतील. <coughs> प्रत्येक नॉलेज असं तुम्हाला अवेलेबल झालं आहे गुगलच्या कृपेनं. गुगल हा एक मोठा देव झालेला आहे. तर वाचन खूप खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. आणि जर पुस्तकं ऐकायत ऐकत असतील मुलं तर त्याहून आनंदाची गोष्ट नाही. कारण जसं मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं त्याप्रमाणे की पूर्वी हजारो वर्ष तपश्चर्या केल्यावर मग ईश्वर प्राप्ती किंवा एखादा वर आपल्याला मिळाय मिळायचं की एका देव तो प्रसन्न व्हायचा, मग तो आशीर्वाद दिला जायचा त्या देवाकडून वगैरे असा प्रकार होता. आता इन्स्टंट आहे सगळं, की तुम्हाला देवही लगेच प्रसन्न होतो. तुम्ही फक्त नामस्मरण करा, काही नामस्मरण करा, देव तिथंच आहे. म्हणजे लगेचच प्राप्ती म्हणतो ना आपण, लगेचच तुम्हाला देवाची प्राप्ती आहे, कारण आयुर्मान कमी आहे. सो जर ही ऑडिओ ऑडिओ बुक्स जर ह्या मुलांनी ऐकल्या, श्रवण होतंय आणि श्रवणासारखं दुसरं आत्ता कुठलंही शस्त्र नाहीये. जे तुम्ही श्रवण कराल ते तुम्हाला तितक्याच पटीनं ते तुम्हाला जीवनात जगायला प्रोत्साहित करत असतं. आणि येणाऱ्या प्रत्येक अडचणी तुम्ही प्रत्येक वेळी आपल्या मुलांसाठी आपण अवेलेबल नाही राहू शकणार आहे. सो मुलांनी हे ऐकावं. आमच्या आईला अजून एक पहिल्यापासून म्हणजे ती सिक्स आई म्हणजे घरातच ती सवय की रेडिओ असायचा बघा पूर्वी, मग ते रेडिओ लावलेला असायचा, परत ते टेप यायचे नंतर टेप रेकॉर्डर, मग त्याच्यावर कायम कीर्तनं चालू असायची सकाळी सकाळी, मग ते कानावर श्रवण पडलेलं. कधी ती कोळी गीतं असायची, कधी भावगीतं असायची. आता आत्ता सध्या तर काय म्हणजे जसं ते डिश टी व्ही वगैरे आले, सकाळी सकाळी काहीतरी कुठला तरी तो संत, आधी ते मी त्या बाबांना आता ते जेलमध्ये वगैरे गेले, पण त्या बाबांचं मी ऐकायचं आवर्जून, ते रोज लावलेलं असायचं. नाही विचार तो चांगलेच सांगायचा, व्यक्ती कसा होता काय, पण आपल्याला घ्यायचंय काय विचार, तर ते सतत चालू असायचं. आत्ता तर अखंड तेच चालू असतं. म्हणजे तुमच्या श्रवण कानावर जे पडत राहतं ना, ते तुम्ही झोपलेले असा, जागे असा, तो आत्मा ऐकत असतो, सुखत सुखावत असतो, सुखावत असतो. आणि जे तुम्ही सकस आहार कसं म्हणतो ना आपण, किती कॉशियस असतो आपण, की मी हे खाल्लं तर मला हे येणारच आहे, जे रिझल्ट्स येणार आहेत. ॲज लाईक that तुम्ही जे श्रवण करता, जे तुम्ही ऐकता, तेच तुम्हाला आउटफिट येणार असतं. श्रवण अतिशय महत्त्वाचं आहे. जितकं अन्न महत्त्वाचं आहे तितकंच तुम्ही ऐकता ते शब्दही महत्त्वाचे राहतात.
केव्हाही तुम्ही अ, कधीही पहा की श्रवण हे इतकं महत्त्वाचं आहे की अ, जी मुलं लहानपणी अ, अ, श- म्हणजे वातावरणात वाढतात, शिव्या देणाऱ्या शिवऱ्या वातावरणात वाढतात, ती मुली स मुलं सहजासहजी म्हणजे त्यांना लक्षात येत नाही की आपण शिवी देतोय. इतक्या सहज बोली भाषेत त्यांच्या शिव्या राहतात. तेच तुम्ही अ, मंत्र म्हणणाऱ्या याच्यामध्ये त्यांच्या वातावरणात बघा, तर ती मुलं मंत्र सहज शिकून जातात. म्हणजे संस्कृतसारखे मोठमोठाले श्लोकसुद्धा ते संस्कृतचे सुद्धा अवघड असून म्हणतात. अ, हा हा आपल्याला भाग असतो की जे तुम्ही श्रवण कराल तर तेच तुम्हाला आउटपुट येत असतं आणि आयुष्यात तुम्ही एकदा तरी त्या शब्दांचा वापर करता. जेव्हा लहान मूल ऐकतं, लहान मूल बोलायला शिकतं, तर ते कसं शिकतं बघा, आपल्या ओठांची लिपसिंगनी कळतं त्याला. सावकाश तुम्ही त्या लहान मुलाला हे टिप लक्षात ठेवा. लहान मुलाला बोलायला शिकवायचं असेल ना, तर हे व्यवस्थित सावकाश वापरा. ते काय लक्ष देऊन बघतो, म्हणजे आपण उच्चार कसे करतो ना, ते असं लक्ष देऊन पाहतं. आणि मग बाप्पा, माम्मा, मग हे ओठांची हालचाल केली की तो येणारा तो साऊंड आहे ना, तो तो लिसनिंग तो ऐकतो आणि तशी ओठांची हालचाल चालू कर चालवतो. मग त्याला कळतं की असं बोलायचंय. म्हणजे पहिल्यांदा त्याला श्रवणच करता येत नसेल तर तो मुलगा किंवा ती मुलगी, तो ते बाळ बोलताच येत नाही त्याला, जर श्रवण नसेल. म्हणजे अशाही बऱ्याचशाच केसेस आहेत आपण बघतोय जगात की त्यांचं श्रवणयंत्र जर अ, त्यांना श्रवणयंत्र आता तर कळायला लागलं, ते श्रवण नाही आहे त्याला. श्रवण जर चालू ठेवलं, म्हणजे श्रवणयंत्र जर त्याला दिलं तर त्याचा ऑडिओ चालू आहे, हे चालू आहे त्याचं, हे बंद आहे. हे जर चालू असेल तर त्याला ह्याला काहीच प्रॉब्लेम नसतो. पण जाणच नाहीये, इन्कमिंगच काही नाहीये, तर आउटगोईंग काय होईल? इतकं श्रवण महत्वाचं आहे. एक एक शब्द जो तुम्ही ऐकता, जो तुम्ही विचार करता, तो शब्द खूप महत्वाचा असतो आणि तोच तुम्ही कधी ना कधीतरी पुढं जाऊन तुम्हाला तो इथून बाहेर येतो. सो इतकं इतकं जपावं की अगदी प्रेग्नंट राहिल्यापासून, गर्भसंस्कार म्हणतो ना आपण, तेव्हापासून तुम्ही ते मूल आठ दहा वर्षाचं होईपर्यंत तरी कमीत कमी भान ठेवा बोलण्याचं, एकमेकांसोबत, घरातलं वातावरण फार विचित्र आहे. म्हणजे लहानपणीचे डायलॉग म्हणजे आमच्या घ- म्हणजे घरातल्यांनी, म्हणजे तू प्रत्येकाने अनुभव घ्यावा. आपण ते वापरत असतो बघा, एक स्पेसिफिक डायलॉग, आमचे आमचे हे असे नेहमी म्हणायचे, आमचे ते अमके असे नेहमी म्हणायचे. सो श्रवण इतकं महत्त्वाचं आहे की तुम्ही आयुष्यात कधी ना कधी तो शब्द वापरून बघता, अनावधानानं बोलता. तीच बोलीभाषा किंवा एखादे शिक्षक असतील, शिक्षिका असतील, त्यांचे एक तुम्हाला भावलेला तुम्हाला भावलेला एक शब्द असतो, तो तुम्ही स्वतःच्या बोलीभाषेत आणला जातो, तुमच्या अनावधानानं आणला जातो. सो श्रवण महत्त्वाचं आहे. आणि आपण वाचनावरून घसरत घसरत श्रवणापर्यंत गेलो, तर श्रवण हे आपलं वाचन वाचन ही गोष्ट बऱ्याच अंशी पूर्णतः बंद होत चाललेली आहे.
हे कसं करणार मी करणार दोन्ही.
तर कमीत कमी ऑनलाईन तरी वाचन करा. वाचन नसेल तर तुम्ही श्रवण तरी करा. इतकी फक्त. दिसामाजी काही तरी बा लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे.
सगळे एकदमच.
समर्थांनी काय सांगितले? दिसामाजी काही तरी ते लिहावे. दिवसामागं एक ओळ लिही, पण लिही. दिसामाजी काही तरी ते लिहावे, प्रसंगी इतर वेळी काय कर, अखंडित वाचित जावे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू वाचन कर. वाचनासारखा संस्कार नाही. बरोबर? धन्यवाद. छान झाला व्हिडिओ आज.